वडगाव येथे व्यक्तीचा मृतदेह झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळला. हातकणंगले पोलिसांकडून तपास सुरू. हातकणंगले तालुक्यातील वडगाव परिसरात सागवानच्या झाडाला एका व्यक्तीचा मृतदेह आढळल्याची घटना मंगळवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी दुपारी घडली आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली. मैताची ओळख भूपाल शंकर कांबळे, वय पंचावन्न, राहणार नवीन वसाहत, मौजे वडगाव, तालुका हातकणंगले अशी झाली आहे. प्राथमिक माहितीनुसार भूपाल कांबळे हे आजारपणामुळे मानसिक तणावाखाली होते. त्यांनी घरच्यांना काही न सांगता शामराव गुरव, राहणार हेरले यांच्या गट क्रमांक सोळा तेवीस येथे जाऊन सागवानच्या झाडाला गळफास घेतल्याचं समोर आले. या घटनेची माहिती मिळताच वर्दीदार संतोष पांडुरंग कांबळे, वय बेचाळीस वय बेचाळीस, राहणार गिरोली, तालुका पन्हाळा यांनी पोलिसात तक्रार दिली. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात मैताची नोंद पोलीस हेड कॉन्स्टेबल खर्जे यांनी केली असून पुढील तपास बीट अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल करोशी हे करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.